आता आम्ही चाललो दक्षिणेश्वरला. तर चला, सकाळचे वाजले सहा आणि रूम जिथे आम्ही राहत होतो तिथे.
हे सगळं बंद कर बरोबर जाऊया ये.
विक्टोरिया महल बघायचा आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करेनच. आणि आज कोणते कोणते पॉईंट बघायचे आणि आजच आम्हाला निघायचं आहे घरी, म्हणजे आमची आजची ट्रेन आहे. तर चला पटापट जे जे पॉईंट होतील ते. कॅपवाली बाई लक्ष. अजून येतात हळूहळू, आम्ही बसले, अजून येतात हॉटेलमधून एक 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 जण, अर्धे आलेले आहेत रूम मधून. सकाळचा कलकत्त्याचा वातावरण दाखवते. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि ऊन पडलेलं आहे तिकडे पाहू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी असे आपल्याला छोटे छोटे तलाव दिसतील, मोठेही दिसतील आणि एक मोठी अशी नदी आहे, तर तिकडनं पण पुढे जायचं आहे. ही बघा मस्त अशी मोठी नदी आहे. आणि जे समोर दिसतं ना ते तिथे आहे दक्षिणेश्वर मंदिर, म्हणजे कालिका मातेचं मंदिर आहे. तर ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. कलकत्ता मेट्रो लाईन. तर फ्रेंड्स, पोचलो आम्ही दक्षिणेश्वर मंदिराच्या इथे. तर पाहू शकता इथे हे समोरचं एंट्री दिसतं गेट, तर ते तिकडेच आहे दक्षिणेश्वर मंदिर. पण फोटोशूट वगैरे काही करून देणार नाही, त्याच्याचमुळे तुमच्याशी शेअर करते का फोटोशूट वगैरे काही होणार नाही. समोरचंच फक्त बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवता येईल. जेवढं फ्रेंड्स बाहेरनं मोठं दिसतं मंदिर तेवढं आतूनही खूप सुंदर आहे आणि खूप मोठं सुद्धा आहे आणि खूप छान अशी मूर्ती आहे कालिका मातेची. तर आमचं दर्शन वगैरे एकदम सुंदर झालेलं आहे. आणि तुम्हाला जे बाहेरचं बॅकग्राऊंड आहे तेच मी थोडंसं शेअर करते, कारण आतमध्ये इंटरेस्ट नाही, अल अलाउडच नाही, काय माहिती. ओडिसासुद्धा पुरीला, जगन्नाथपुरीला पण असंच आहे, अजिबात कॅमेरा अलाउड नाही, ते कुठेच नाही आपल्या देवस्थानामध्ये. तर आता जेवढं तुमच्याबरोबर शेअर करता येईल तेवढं करते. आणि याच्या पुढे जायचं आहे आपल्याला विक्टोरिया महल पाहायला, तो व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि छान अशी तिथे ऐतिहासिक अशा वस्तू ठेवलेल्या आहेत, तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर दक्षिणेश्वर मंदिर आमचं म्हणजे दर्शन खूप छान झालेलं आहे.
दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता निघणार आहोत विक्टोरिया महल पाहायला. तर पुढची ट्रिप कंटिन्यू करा फ्रेंड्स, विक्टोरिया महल.
आम्ही नाही, आम्ही नाही
गाडी आले, गाडी आले. इथे सगळा नाश्ता वगैरे करायचा आहे. काय नाश्ता भेटतो बघू. बाबा भेल आहे. हो का? कुल्हड चहा.
ये वाला पड़ेगा दस रुपया, ये वाला पड़ेगा बीस रुपया.
ये वाला दे दो.
बताओ, चीनी वगैरह बताना, शक्कर बताइए, शक्कर शक्कर शुगर.
खूप दिवसांनी फ्रेंड सुंदर असा चहा भेटला प्यायला आणि त्याच्या समोरच पाहू शकता इथे विक्टोरिया पॅलेस आहे आणि त्याच्याच बाजूला आम्ही इथे चहा वगैरे पितो. जरा मस्त फ्रेश वगैरे झालो, कारण सकाळी काय एवढी इच्छा होत नाही चहा प्यायची लवकर. दर्शन घ्यायला ना दर्शन.
बाई, इथं दर्शन झालं ना, आलो फिरायला.
राणीचा महल येतो. हा, विक्टोरिया. गार्डन बघा केवढा मोठा आहे.
ओ जावई बापू.
चला, गार्डन बघत बघत जाऊ. हो, मग फोटो नको काढायला.
मी नंतर याच्यावर ना टाकी ना का मग फोटो काढा.
हा हा भारी वाटेल. हो का?
फोटो का बाबा.
हा. गार्डन एवढा मोठा आहे, आम्ही आलो तरी इथे महल काय ओपन झालं नव्हतं. आता आम्ही चाललेलो आहोत लाईनीत उभे राहायला आणि महलचा गार्डन पाहूनच एकदम धक्क झालो का एवढा मोठा गार्डन त्या काली बनवलेला होता आणि तो जसा तसाच आहे, पाहू शकता. खूप सुंदर असा गार्डन तयार केलेला आहे आणि महल तर अप्रतिम आहे. आतमध्ये तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आतलं, तेही तुम्ही पाहायला विसरू नका. म्हणून पोऱ्या पोरीने झाल्या.
बाबा, पोरीसाठी मला चार दोन महिने घरात आणली नव्हती.
अरे जा आता, आंब्यांची सीझन, आंब खायला आता सीझन आंबे.
विक्टोरिया. चला, झाला ओपन. त्या अजून येत नाही, त्या बसले तिकडे.
व्हिक्टोरिया पॅलेस ओपन झालेला आहे. आता सगळे निघालेले आहेत. तर हा महल जो बनवलेला आहे पॅलेस, तो पूर्ण असा मार्बलचा बनवलेला आहे, पाहू शकता. आणि सुंदर अशी त्याची प्रतिमा आहे. तर सर्वांना बोलण्यापेक्षा आपण प्रत्यक्षात पाहूया कशा प्रकारे आतमध्ये एंट्री वगैरे आहे आणि कशा प्रकारे आतमध्ये ऐतिहासिक अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. तर तेच तुमच्याबरोबर शेअर करते. जर तुम्ही नसेल पाहिला व्हिक्टोरिया पॅलेस तर पूर्ण पाहायला विसरू नका आणि कसा वाटतो तेही मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. ही आहे आतमध्ये एंट्री. तर चला आतमध्ये व्हिक्टोरिया पॅलेस पाहायला. व्हिक्टोरिया महल कोणत्या साली बनवलेला आहे, त्याला कोणत्या साली तयार करण्यात आलेलं होतं, हे सगळे इथे लिहिलेलं आहे.
वाव, पूर्ण म्युझियम बनवलेलं आहे महलचा.
तर पुढे तुम्हाला कळेलच, दाखवता आलेलं आहे इथे सगळं. तर त्या फोटोजद्वारे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. व्हिक्टोरिया महल हे एक प्रकारे म्युझियम झालेलं आहे. इथे सगळ्या ऐतिहासिक वस्तू आहेत ज्या राजे महाराजांच्या ज्या जुन्या पद्धतीच्या वापरलेल्या होत्या त्या सगळ्या वस्तू इथे आहेत.
काय काय कसं काय होतं अगोदरच बघूया. बनवताना कसं कसं केलेलं आहे.
ते तुम्हाला पुढे पाहण्यात मिळेल.
व्हिडिओ ना.
महल कशा पद्धतीने बनवलेला, कोणत्या साली, हे सगळं दाखवायला घेतलंय. एकोणीसशे चौदा साली केलेलं आहे. चला आता पुढे. हा बघा अगोदरचा पोशाख तात्या टोपे ह्यांचा आहे. इथे लिहिलेलं पण आहे. आणखी अजून काहीतरी आहे इथे, त्यांची माहिती वगैरे लिहिलेली इथे. आता पुढे बघू जुन्या काळातली बंदूक. चला पुढे. तर पुढे सुपर. आपल्या लोकांची भीड. कशाला?
किती मोठी फ्रेम बनवली बाबा. आपण कधी अशा प्रकारची हत्यारं पाहिली नाही, ती इथे पाहायला भेटलेली आहेत. तर खूप छान असं वाटतं आणि खूप असे मोठे फ्रेम आहे तिथे. तर कॅमेरामध्ये एवढे मोठे नाही वाटत, पण प्रत्यक्षात पाहिल्याने खूप मोठे एकदम डोळ्यासमोर येतात. आणि इथे.